हसू नका, चिमणीचं गाणं. हा? चिमणी माझ्या मायारी,
राशील कुटावरी.
चिमणी माझ्या मायारी,
राशील कुटावरी.
लग्न झाल्यावर जाण बाईला,
पराया घरी.
लग्न झाल्यावर जाण दिदीला,
नवऱ्याच्या घरी.
लग्न झाल्यावर जाण बाईला पराक्या घरी.
चिमणी माझी मायारी,
राशील कोट्यावारी,
चिमणी माझी मायारी.
राशील कोट्यावारी.
लग्न झाल्यावर जाण बाईला,
पराया घरी,
लग्न झाल्यावर जाण ताईला,
नवऱ्याच्या घरी गा.
लग्न झाल्यावर जाण बाईला पराया घरी.
म्हणून बघा, तुमच्या आमच्या या छकुल्या आपण त्यांना कड्यावरती खांद्यावरती घेतो, या आपल्यापर्यंत कुठपर्यंत असतं बरं? जवर लहान बाई तवर मायर, खेळत होती लाडके तू ग डोळ्याच्या समोर,
खेळत होते लाडके तू ग डोळ्याच्या समोर, खेळत होते लाडके तू ग डोळ्याच्या समोर.
जवर लहान बाई तवर मायर, खेळत होती लाडके तू ग डोळ्याच्या समोर,
खेळत होते लाडके तू ग डोळ्याच्या समोर, खेळत होती लाडके तू ग डोळ्याच्या समोर.
जात पाकरा पारी,
कशी माराली वरारी, कशी माराली वरारी.
जात हरणा पारी, लग्न झाल्यावर जाण बाईला,
पराया घरी,
न झाल्यावर जाण दिदीला,
नवऱ्याच्या घरी.
न झाल्यावर जाण बाईला पराया घरी.
चिमणी माझी मायारी,
राशीला कुटावारी,
चिमणी माझी मायारी.
राशीला कुटावारी,
लग्न झाल्यावर जाण बाईला,
नवऱ्याच्या घरी,
लग्न झाल्यावर जाण ताईला,
दुसऱ्याच्या घरी गा.
लग्न झाल्यावर जाण बाईला पराया घरी.
आई म्हणती बाई छकुले, अग 9 महिने 9 दिवस वागावीला वाजाय, शेवटी ग चिमण्या सोडून जाशील आज.
चिमणे सोडून जाशील आज, शेवटी ग चिमणे सोडून जाशील आज.
9 महिने 9 दिवस वागावीला वाजाय, शेवटी ग चिमण्या.
सोडून जाशील आज.
शेवटी ग चिमणे सोडून जाशील आज. शेवटी ग चिमणे सोडून जाशील आज.
जा बाई तुझ्या घरी, अगं जा बाई तुझ्या घरी,
सुखान संसार करी. सुखान संसार करी.
झाल्यावर जाण बाईला,
पराया घरी.
झाल्यावर जाण दिदीला,
नवऱ्याच्या घरी.
लग्न झाल्यावर जाण बाईला पराया घरी.
हा चिमणी माझी मायारी,
राशीला कुटावारी,
चिमणी माझी मायारी.
राशीला कुटावारी.
लग्न झाल्यावर जाण बाईला,
नवऱ्याच्या घरी गा,
लग्न झाल्यावर जाण ताईला,
दुसऱ्याच्या घरी.
लग्न झाल्यावर जाण बाईला पराया घरी.
म्हणून बघा, आई मुलीला जन्म देते, जन्म देणारी मुलगी ज्या वेळेस त्या आईला मुलगी होती ना, अरे किती आनंद होतो त्या आईला, आनंद होतो त्या बापाला. आई म्हणती बाई मला मुलगी झाली, वडील म्हणतात मला नात झाली. सर्व नातेवाईक आनंद होऊन जातात आणि आनंदाच्या भरामध्ये काय म्हणतात, आम्हाला मुलगी झाली हो. बघा, त्या मुलीला लहानचं मोठं करतात, आनंदाने तिची पाची वाजवतात. पाची वाजवल्याच्या नंतर मुलगी 6 वर्षाच्या वयामध्ये येते. आई वडील विचार करतात की आपली मुलगी हिला शाळेमध्ये टाकायला पाहिजे. म्हणून बघा, एक एक आई वडील विचार करतात की आपण आपल्या मुलीला शाळेत टाकायला पाहिजे. वडील आपल्या मुलीला शाळेमध्ये टाकतात, एक एक वर्गाने ती मुलगी पुढे जाते. बघा, आई वडिलांची अत्यंत गरिबी असते. उन्हातान्हामध्ये याच्या घरी, याच्या शेतामध्ये जा, त्याच्यामध्ये शेतामध्ये जा, पोटाची खळगी भरावं. आई वडील दिवसभर कबाड कष्ट करतात आणि दिवसभर राब राब राबतात. घरी आल्यानंतर इच्छा होत नाही की कोणासोबत बोलावं म्हणून. घरी आल्याच्या नंतर आपली मुलगी ज्यावेळेस त्या आई वडिलाला आई वडिलांनी दिवसभर कष्ट केल्याच्या नंतर घरी आल्यानंतर इच्छा होत नाही कोणासोबत बोलावं म्हणून.
बर. बर.
पण ज्या वेळेस ती छोटीशी मुलगी आई वडिलांना ज्यावेळेस घराच्या कोपऱ्यामध्ये अभ्यास करताना दिसते ना,
दिसते महाराज.
दिवसभराचा थकवा एका क्षणामध्ये निघून जातो.
निघून जातो.
आई वडील म्हणतात की माझी मुलगी छोटीशी आहे, पण अभ्यास करताना ज्यावेळेस ते आई वडिलांना दिसते ना, दिवसभराचा थकवा निघून जातो.
आहे महाराज. जातो महाराज.
आई वडील आपल्या मुलीला कडकडून मिठी मारतात की बाई माझी छकुली छोटीशी आहे.
मारतात.
पण अभ्यास करताना ज्यावेळेस आई वडील बघताना आनंद होऊन जातो ती आई वडिलाला. बघा, एक एक वर्गाने ती मुलगी पुढे जाते,
जाते महाराज.
दहावीला जाते, मॅट्रिक पास कर होते.
हा. होते महाराज.
मुलगी किती मोठी, किती बी मोठी झाली तर आई वडिलाला वाटत नाही की माझी छकुली मोठी झाली म्हणून.
मोठी झाली म्हणून महाराज.
16 वर्षाच्या लग्नाच्या वयामध्ये येतात. बिचारा तो मुलीचा बाप मारुतीच्या पारावरती बसलेला असतो.
बर. असतो महाराज.
त्या ठिकाणी गावच्या गप्पा, राजकारणाच्या गप्पा चालू असतात, गावच्या गप्पा चालू असतात.
चालू असतात. बर.
त्या ठिकाणी गावातले वरिष्ठ मंडळी येतात आणि ते वरिष्ठ मंडळी म्हणतात की कहो, हे गावच्या गप्पा जरा बाजूला राहू द्या,
येतात. हा. बर.
तुमची छकुली लग्नाच्या वयामध्ये आली, तिचं लग्न करता का?
का?
अरे आई, आजपर्यंत ऐकलं त्या बापाने दुसऱ्याच्या मुलीचं लग्न,
लग्न महाराज.
आता ऐकतो ना त्या स्वतःच्या मुलीचं लग्न.
लग्न महाराजा.
त्या बापाला इतका वेदना होतात, बाण घुसावा आरपार निघावा, इतका वेदना त्या बापाला होतात.
हा.
त्या ठिकाणी मुलीचा बाप काही सुद्धा बोलत नाही.
बर.
बिचारा आपली मान खाली घालतो आणि घराच्या दिशेने वाटचाल करतो.
बर.
घराच्या दिशेने वाटचाल करत असताना दुपारच्या वेळी घरी कोणी नसतं.
असताना. नसतं महाराज.
दुपार होऊन जाते, संध्याकाळी संध्याकाळ होते.
बर.
दुपारचा विषय ते बापाच्या डोक्यामधून जातात. मुलीची आई कामावरनं घरी येते, ती मुलगा सुद्धा शाळेतून घरी येते.
येते महाराज. येते.
संध्याकाळी तो बाप जेवायच्या ताटावरती बसतो,
तो महाराज.
परत पाहुण्याचा फोन येतो.
येतो.
एक घास तोंडामध्ये टाकताच परत पाहुण्याचा फोन येतो की दादा,
बर.
तुमची चकुली लग्नाच्या वयामध्ये आली, तिचं लग्न करता का? मुलीच्या आईला माहिती नसतं काय झालं म्हणून.
बर.
घेतलेला बा घास तो मुलीचा बाप परत ताटामध्ये टाकून देतो.
मुलीची आई विचारती, का हो कारभारी, तुम्ही घेतलेला घास का बरं खाली टाकला हो? मुलीचा बाप म्हणतो, काही नाही का. मुलीच्या आईला सगळं कळतं. मुलीची आई म्हणते, काय झालं तुम्हाला सांगा. मुलीचा बाप म्हणतो, अगं दुपारी आपल्या छकुलीचा लग्नाचा विषय निघाला होता. गावातल्या मंडळींनी छकुलीच्या लग्नाची मागणी केली, तुमच्या मुलीचं लग्न करता का असं विचारलं. अरे कुठल्या बाईला वाटत की माझ्या छकुलीचं लग्न करावं म्हणून. आई विचार करते ना, आपल्या नवऱ्याला सांगते की कारभारी, तुम्हाला जर एवढी जड होत असेल ना, करून टाका एका परत तिचं लग्न, काही ठेवू नका. मुलीचा बाप म्हणतो, नाही का, तुझ्या छकुलीमध्ये जेवढा जीव आहे ना तेवढा माझा सुद्धा आहे. तुझ्या एकट्याच्यानं मी, माझ्या एकट्याच्यानं मी तिचं लग्न नाही ठरवणार. ज्यावेळेस तुझा होकार येईल ना त्यावेळेस मी तिचं लग्न ठरवणार. रात्रभर विचार कर आणि मला सकाळी सांग. बघा, लग्नाचा विषय काढल्यानंतर आईला रात्रात दिवस झोप येत नाही. मनामध्ये विचार करते की बाई माझ्या छकुलीचं कसं होणार, सासू कसे, देर कसे, भावजाया कसे भेटतात, घरातले मंडळी कशी भेटतात. एक तर आज हे कलियुग आहे, या कलियुगमध्ये काय होईल सांगता येत नाही. जसं दिसतं तसं नसतं, म्हणून जग फसतं. मुलीचा बाप म्हणतो की हे बघ, रात्रभर विचार कर आणि मला सकाळी सांग. रात्रभर आईच्या डोळ्याला डोळा लागत नाही, विचार करत बसते की माझ्या छकुलीचं कसं होणार. सकाळी दिवस निघतो आणि ती मुलीची आई आपल्या आपल्या नवऱ्याला सांगते की कारभारी, जसं मी तुमचा गरिबीमध्ये संसार परपंच केला बाई,
केला बाई,
आपण लोकांचे इकडे धुणे भांडे करू,
हा,
लोकांच्या शेतामध्ये कामाला जाऊ, पण आपण जशी गरिबी काढली ना तशी माझ्या छकुलीच्या वाटेला येऊ देऊ नका.
कामाला जाऊ,
वडील विचार करतात आणि ज्या ठिकाणी आपल्या मुलीचं चांगलं होईल ना त्या ठिकाणी मुलीचं असं सुंदर असं स्थळ बघतात. अरे उन्हातानामध्ये याच्या घरी जा, त्याच्या घरी जा, त्याच्या घरी जा,
जावं महाराज.
पत्रिका घेऊन जातो बिचारा आणि सांगतो, माझ्या लाडक्या दीदीचं लग्न आहे, लग्नाला तुम्ही सहपरिवार सगळेजण या.
यावा.
तुम्ही जर लग्नाला आलात तर मंडपाची शोभा वाढेल.
वाढेल.
ज्याच्या सोबत कधी बोलला नाही ना, त्याच्या सोबत सुद्धा बोलतो.
बोलावं लागतं महाराज.
आणि सांगतो, माझ्या दीदीचं लग्न आहे, लग्नाला सर्वजण या. बघा, मुलीच्या हळदीची तारीख ठरल्या जाते. पाच जणी सवासणी येतात, मुलीला हळद लावतात. पाचवा नंबर असतो की आईचा, हळद लावायची आहे आपल्या मुलीला.
बर.
हळद लावत असताना हात थरथर कापतात. त्या ठिकाणी मुलीची आई सुद्धा रडते. मुलगी त्या ठिकाणी आईला समजून घालते, आई रडू नको ग, तू जर या ठिकाणी रडत बसली तर माझ्याला सुद्धा डोळ्यात पाणी येईल, आई रडू नको. म्हणून त्या मुलीला हळद कशी लागते बरं? लागली हळद बाई, निघाली वरात.
राधे.
कोवळ्या मनाची आई रडती मंडपात.
कवळ्या मनाची आई रडती मंडपात. कवळ्या मनाची नाही रडती मंडपात.
तुला लागली हळद, निघाली वरात.
राधे.
कोवळ्या मनाची आई रडती मंडपात.
कवळ्या मनाची नाही रडती मंडपात. कवळ्या मनाची आई रडती मंडपात.
जा बाई तुझ्या घरी,
सुखान संसार करी,
आता जा बाई तुझ्या घरी.
तू सुखान संसार करी.
लग्न झाल्यावर जाण दिदीला,
परया घरी
लग्न झाल्यावर जाण बाईला.
नवऱ्याच्या घरी.
आनंदाने त्या मुलीला हळद लागल्या जाते.
बर.
दुसरा नंबर, दुसरा दिवस असतो तो लग्नाचा.
लग्नाचा महाराज.
वराडी मंडळी मंडपमध्ये आलेली आहे.
बर.
लग्न मंडप सजलेला आहे.
सजलेला असतो.
ब्राह्मण वेद सुरू करतो.
बर.
पाच जण येतात, तुळशीला पाणी घालतात.
घालतात.
बिचारी ती आई, आई तुळशीला पाणी घालते.
हा. घालते महाराज.
दोन दोन धारा तिच्या डोळ्यातून येतात.
येतात.
बाई झाली माझी चिमुली एका परची परक्याची झाली.
झाली गे बाईना.
आई असून माझ्या बाईवरती माझा का हक्क राहिला
नाही.
आई दाई दाई रडते, रडून रडून बेसूद होऊन जाते. तिला वाटत नाही की माझ्या छकुलीचं लग्न झालं म्हणून. जवळच्या बाया उठवतात, बाई उठा हो, तुमच्या मुलीचं लग्न झालं. गडबड सरबड उठते. लग्न मंडप मध्ये दुसऱ्याकडे नाही जात, येईन बाईकडे जाते. येईन बाईला सांगते, येईन बाई, लग्नामध्ये जर काही कमी जास्त झालं असेल बाई, आमच्या मुलीकडून जर कधी काही चुकलं असेल ना, तिला शब्दानं सुद्धा दुखू नका बरं का. काय बोलायचं ते आम्हाला बोलवा. कधी आम्ही तिला पाच बोट लावले नाही, कधी आम्ही तिला रागवलं बोलवलं नाही, जिनी ती इच्छा तिची पूर्ण केली. येनबाईच्या पाय पडते ना, जोडून सांगते की आम काही चुकलं असेल तर माफ करा. लग्न समारंभ आनंदामध्ये पार पाडला जातो. शेवट नंबर असतो त्या मुलीला वाटी लावायचा.
लावायचा.
मुलगी पटकन जाते आणि आपल्या आईच्या गळ्यामध्ये मिठी मारते की आई, आई, मी माझ्या सासर घरी चालले ग आई. माझ्या बाबांना जीव लाव, त्यांना कुठल्या गोष्टीची कमी पडू देऊ नको. वेळेवरती त्यांना जेवण दे, त्यांना गोळ्या औषध दे, तब्येतीची काळजी घे आई. आई सुद्धा धाई धाई रडते, मुलीच्या लेकीच्या डोळ्यावरती अश्रू पुसवते आणि म्हणते की बाई जा, आनंदाने राहा. बघा की आईचं रडणं दिसतं, पण मात्र बापाचं रडणं हे दिसत नाही. बिचारा तो बाप पडद्याच्या पाठीमागे राही धाई धाई रडत असतो. मुलीने विचार केला आणि पटकन जाऊन आपल्या बापाच्या गळ्यामध्ये मिठी मारली की बाबा, का रडताय हो तुम्ही बाबा? रडू नका बाबा, रडू नका. मुलीचा बाप म्हणतो, रडू नको तर काय करू ग? तुला कधी फाटलेला शर्ट कधी सहन झाला नाही.
झाला नाही.
फाटलेली बन्यान तुला कधी सहन झाली नाही. जर कधी फाटलेली मी कपडे घातले, तू म्हणायची की बाप्पा दुसरा शर्ट घाला. माझा काळजाचा तुकडा जर मला सोडून जातोय ना बेटा, तर रडू तर येणारच आहे ना. तो बाप आपल्या मुलीला समजूत घालतो. परत मंडपमध्ये येतो. मुलगी आजीला भेटते. आजी बिचारी तोंडावरून हात फिरवते, 100 रुपये आपल्या पिशवीमधून काढते, मुलीच्या हातामध्ये देते की बाई जा, सुखाची राहा. शेवट नंबर असतो तो लाडक्या भावाचा. बघा, मुलीचा भाऊ किती पण निखरट असू द्या, बहिणीच्या वेणी वळणारे असू द्या, तिच्या खोड्या करणारा असू द्या, अरे बहीण भावाचं नातं खूप वेगळं आहे. बहीण लहान असो का मोठी असो, सारखीच माया लावते आपल्या भावाला. सगळी माया वेगळी, बहीण भावाची माया वेगळी. विचारा त्या बहिणीला जिला भाऊ नाही.
विचारा त्या भावाला ज्याला बहीण नाही. बघा, वर्षभर काही वाटत नाही, पण ज्या वेळेस दीपावलीचा रक्षाबंधनचा सण येतो ना, शेजारच्या आईबायाला तिचा भाऊ घेण्यासाठी येतो. जिला भाऊ नाही ना, ती बिचारी दरवाजामध्ये बसून रडत असते. अरे परमेश्वरा, ए भगवंता, मला जर एखादी आंधळी पांगळी जर बहीण असती, दीपावली सणाकरता मी ती सुद्धा मला ओवाळण्यासाठी आली असती. बघा, जुन्या लोकांची मनगत आहे, दुबळा पाबळा भाऊ असावा त्या बहिणीला.
बहिणीला भाऊ असावा.
घेतो भांडी बुरकी चोळी एका रात्री.
एका रात्रीचा इसावा.
भावाच्या सुद्धा गळ्यामध्ये मिठी मारून ती ताई धाई धाई रडते.
रडते महाराज.
पण बहीण भावाची मिठी काही लवकर सुटत नाही.
बर.
धाई धाई आपल्या गळ्यामध्ये मिठी मारून रडत असते. आई म्हणते की बाई जा, बाई सुखाची राहा, आई वडिलांचं नाव मोठं कर, तिथं गेल्यानंतर कोणाला उलटून बोलू नको.
बर.
ही आईची वेडीमाया आहे. म्हणून आई ती आई बघा, आई काय म्हणते, अहो जितकी माया त्या मुलीला असते ना तितकी माया त्या मुलाला नाही.
काय? असते.
आताच पाचही बोट सारखे नाही, सगळेच मुलं आई बापाला जीव लावत नाही. बघा, काही काही मुलं असे आहेत, आईची तब्येत बरी नसू द्या, वडिलांची सुद्धा तब्येत बरी नसू द्या, जवळ असणारा तो मुलगा लवकर पाहणार नाही, लवकर बोलणार नाही.
नसू द्या.
हा शब्द त्या मुलीच्या कानावरती जाऊ द्या की बाई तुझी आई बिमार आहे, तुझ्या बापाचं सुद्धा खूप दुखतंय ग, बाई हातातलं काम तडकन टाकून देईन, धावत पळत त्या आई बापाकडे येईन.
हा.
आईला म्हणते की आई काय झालं ग तुला रडायला, बाबा रागावले का? सांगा ना हो बाबा तुम्हाला काय झालं, मम्मी तुम्हाला भांडली का? बघा, हे विचारणारी ती मुलगी, मुलगा नाही. इथं बसलेल्या सर्वांना मी विनंती करेल की स्त्री भ्रूण हत्या करू नका,
करू नका.
तिला जन्माला येऊ द्या, हे जग तिला पाहू द्या.
येऊ द्या.
मुलगी दोन्ही घरी प्रकाश देते. पहिला प्रकाश तो आईबापाच्या घरी, दुसरा प्रकाश तो सासर घरी.
आई वडिलाच्या घरी, सासर घरी.
सासू सासऱ्यांनी सुद्धा आपली मुलगी म्हणून तिला जीव लावा,
लावावं.
तिला मारू नका. म्हणून ती आई काय म्हणते, आईची वेडी माया आहे, म्हणून ती आई काय म्हणते, बाई मुलीच्या जातीचं काही खरं नाही,
खरं नाही.
आई कुणा घे ग आता मुलीवाली आई.
ऐकून घे ग तू ग मुलीवाल्या आई, ऐकून घे ग तू मुलीवाल्या आई.
जात मुलाची टाळी
राहीन आपल्या घरी.
लग्न झाल्यावर जाण बाईला
परया घरी.
लग्न झाल्यावर जाण दिदीला
नवऱ्याच्या घरी.
लग्न झाल्यावर जाण बाईला परक्या घरी गा.
चिमणी माझी मायरी.
राशीला कुटावारी.
चिमणी माझी मायरी.
राशीला कुटावारी.
लग्न झाल्यावर जाण बाईला.
परक्या घरी.
लग्न झाल्यावर जाण ताईला.
नवऱ्याच्या घरी.
लग्न झाल्यावर जाण बाईला परया घरी.
धन्यवाद.